नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण केळीला औषध सोडायला आलेलो आहे आता. एकच मिनिट. हे बघू शकता, केळी आहे. त्यात अमोनियम 10 किलो, तसेच पांढरे पोटॅश 10 किलो, युरिया 10. या 1.5 एकरा प्लॉटला सोडणार आहे. तुम्ही सर्व असं बघू शकता, बुंदा देखील मोठा झालेला आहे सर्व असा. मुळी ही जोरदार, मुळी पांढरी असल्याने चांगली वाढ होते. कितीही पाऊस आला तरीही ह्या रानात पाणी थांबण्याची आपण साठपा असा केलेला नाही, पाणी काढून दिलेलं आहे. त्यामुळे मुळी ही बंद पडण्याची कमी आहे. प्रत्येक केळीचा बुंदा हा कसा दिसतोय ते. हे केळीची पांढरी मुळी आहे. हे बघा, केळीचा बुंदा जो फुगायला चालू होतो त्यावेळेस असं पान फाटत जाते. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपली केळीचा प्लॉट हा 5 नंबरचा आहे. युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. केळीचा बुंदा देखील बघू शकताय, सर्व एक प्रकारचा आहे.
आपण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ही झाड हे बघा शेतकरी मित्रांनो, केळी बघू शकताय तुम्ही. प्रत्येक केळीचा बुंदा हा एक समान वाढ झालेली आहे. केळीवर करप्या किंवा कोणताही रोगही नाही. केळीची पांढरी मुळी देखील जोरदार प्रकारे चालू आहे. अशी पावसामुळे सर्व झाडांची चालू आहे. आपल्या बागेचं वैशिष्ट्य म्हणजे एकही तुटाळ झालेलं नाही झाड, एकही नाही. तुम्हाला कशी वाटते बाग ही नक्कीच कमेंट करा. केळीचा बुंदा देखील बघू शकता आपण. औषध आपण प्रत्येक हे यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचप्रमाणे औषधं केळीला चालू आहेत. हे बघा सर्व शेतकरी मित्र, केळीची बांधणी करून आता बरोबर 1.5 महिना झालेला आहे. केळीची वाढ हे देखील बघू शकताय आपण. औषधं सोडायला चाललेले आहेत. आता सोडले म्हणजेच घड होताना पडताना त्याचा रिझल्ट जोरदार प्रकारे पडतोय.
नक्कीच कमेंट करा, आपल्याला केळी कशी वाटली हे नक्कीच सांगा. सबस्क्राईब करायचं आहे सर्व शेतकऱ्यांनी युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. भेटूया आपण पुढल्या लाईव्हला. तोपर्यंत नमस्कार.